बसा. इकडे बसा ना, खुर्ची आहे इकडं. नाही, बसा, बसा. Please, please, please. आहे, खुर्ची आहे, चेअर आहे, काय अडचण नाही. तुम्ही बसा, कम्फर्ट राहा. प्लीज. भारत माता की. मला माहिती आहे तुम्ही खूप वेळ झाला आलात, पण आम्हीही वीरनाथ मठात, नाथ संस्थांमध्ये, पुन्हा राजेंद्रगिरी महाराजाकडे, मुक्तेश्वर मंदिर, दर्ग्यावर जाऊन आलो, त्यामुळे थोडा यायला वेळ लागला. त्याबद्दल आता त्यांनी सांगितलं की तुम्ही उशिरा आलात, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण हे खरं आहे की उन्हाळा आहे, ऊन आहे, आत्ता लाईट गेली आली, मध्या काळात लाईट नव्हती, तरी तुम्ही वाट बघत बसला, याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेलीच आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना भेटायला धाराशिव लोकसभा मतदारसंघातील एक धडाडीच्या महिला म्हणून ज्यांची ख्याती आहे त्या अर्चनाताई पाटील या ठिकाणी आपल्याशी संवाद साधायला आल्यात. आणि मी अभिनंदन करतो औशातल्या आमच्या महिला पदाधिकाऱ्यांचं, कल्पनाताई असतील, आमच्या जयश्रीताई असतील, सोनालीताई असतील, आमची सुनीताई असेल, सगळ्यांनीच अतिशय आग्रहपूर्वक तुम्हाला निमंत्रण दिलं या ठिकाणी. ऑफकोर्स तुम्ही माझ्या प्रेमापोटी आलात, ताईंना पाहायला आलात, ताईंना ऐकायला आलात, म्हणून सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. उद्या गुढीपाडवा आहे, त्यानिमित्तानं आपल्या सगळ्यांना या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत असताना हे आपलं नवीन वर्ष, हिंदू नवीन वर्ष आहे, या नवीन वर्षामध्ये आपल्याला ताई खासदार मिळाव्यात ही भगवंतांनी प्रार्थना या निमित्तानं करतो. कालपासून आम्ही औसा विधानसभा मतदारसंघात प्रवास करतोय, सगळ्याच्या गाठीभेटी होत आहेत, प्रत्येक ठिकाणी भेटतोय, जातोय, येतोय. आजही सकाळपासून त्या औशामध्ये आहेत, अजून आपल्याला ग्रामीणमध्ये जायचं आहे पुन्हा. खरं म्हणजे या निमित्तानं मंचावरील सर्वच मान्यवर, आता मी कोणाचं नाव घेत नाही सुभाषराव, कारण काय खूप नाव आहे घेता मला घ्यावे लागतील. सगळ्या भगिनी आणि मुठभर भाऊ, आज काय महिला डेच आहे आणि आता महिला खासदार होत असल्यामुळं या 50% तुम्हाला कमालीचा आनंद आहे. मी आनंदानं म्हणतोय, <laughs> मी सुद्धा आनंदी आहे, कारण मला याचा आनंद आहे की मी शिफारस केलेला खासदार होणार आहे, याचा मला आनंद आहे.
खरं म्हणजे सकाळपासूनच हा प्रवास चाललेला आहे आणि आता नाथपीठाने आणि वीरनाथ मठाने सुद्धा आणि राजेंद्रगिरी महाराजांनी, तिन्ही महाराजांनी आशीर्वाद दिले, चारही महाराजांनी. नाथ संस्थांमध्ये तर गहिनीनाथ महाराजही होते आणि गुरुबाई होते आणि त्यांनी संपूर्ण आशीर्वाद ऑन रेकॉर्डवर दिलेला, तर लपून आशीर्वाद नाही काय महाराज, विजयी भव असा आशीर्वाद दिलेला आहे. आणि तुम्हाला जी अपेक्षित लीड आहे ती लीड मिळावी असाही त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. मी तमाम आमच्या भगिनींना मी विनंती करतो की मागच्या वेळी आपण जो विद्यमान खासदार आहे या खासदाराला 55,000ची लीड आपण या ठिकाणी दिली. 55,000 रुपये सुद्धा त्या माणसानं आपल्याला दिले नाहीत, हे दुर्दैव आहे. पण यावेळी आपले नेते माननीय देवेंद्रजींनी पण सांगितलं आहे, अजितदादांनीही अपेक्षा व्यक्त केली आहे आणि शिंदे साहेबांनी सूचना केली आहे की मागच्या वेळेसपेक्षा किमान एक तरी मत आम्हाला यावेळी जास्त पाहिजे. आणि तुमच्या सगळ्याच्या भरोश्यावर मी शब्द दिलेला आहे की 55,000 नाही 60,000ची आम्ही लीड देऊ. आणि हे शब्द देत असताना तुमच्या सगळ्याचे चेहरे माझ्यासमोर होते. याच बहिणीने मला एवढी लीड दिली आहे, आता याच बहिणी या बहिणीला लीड देतील अशी मला अपेक्षा आहे. खरं म्हणजे आता सोनालीताईचं भाषण ऐकत होतो, तिने पूर्ण पाडा वाचला विकास, मलाच लक्षात नव्हतं काय काय विकास केलाय ते. आपण इतकी कामं केली, मलाच विसर पडला. खरं ताई, हे असं शहर आहे, 30-32 हजार मतदान आहे, 50,000 आसपास, 45 ते 50 हजारच्या आसपास लोकसंख्या आहे. पण या शहर क वर्ग नगरपालिका आहे, पण दुर्दैवानं या शहरामध्ये आतापर्यंत एकही टॉयलेट नव्हतं. आणि बाजारपेठ आहे मोठी, 100 गावचा कॅचमेंट एरिया औसा म्हणजे. आणि या 100 गावामध्ये 100 गावातून लोक बस्ता बांधायला या, किराणा घ्यायला या, नाहीतर बाजार करायला या शहरामध्ये यायचं आणि घरून शौच करून यायचं, पुन्हा घरी शौचाला जायचं. ही अवस्था या शहराची होती. म्हणजे आमच्या माता भगिनीची किती अडचण होत असेल याची कल्पना तुम्ही करा. ही कल्पना आणि मला याची जाणीव आहे. मी सामान्य कार्यकर्ता, सामान्य घरातून आलोय, मला याची जाणीव आहे. लातूर शहरामध्ये अशीच अवस्था होती, पण मी मुख्यमंत्री कार्यालयात काम करत असताना लातूर शहरामध्ये 19 टॉयलेट बांधले एका NGO कडून. आज हे टॉयलेट दिसतात शहरामध्ये लातूरच्या, सगळे मी बांधलेले आहे, मी केलेले आहे. तोच पाडा इथं पुन्हा चालू केला. मला आमच्या बहिणींना किती त्रास होत असेल याची मला कल्पना आहे.
कारण आमची बहीण ज्यावेळेस कडक दुकानात जाते कपड्याच्या साडी घ्यायला, एक साडी घ्यायला 3 घंटे लागते आणि बस्ता बांधा गेला तर 8 तास बस्ता बंद होतच नाही. याची मला कल्पना आहे ताई, वाघमारे ताई, बरोबर आहे का नाही? आणि हे माहीत असल्यामुळं मी निर्णय केला ताई की आमच्या बहिणीची अडचण, खरं म्हणजे इथं मोठे मोठे दुकानदार आहेत, मोठे मोठे व्यापारी आहेत, मिटकरी, उटगे, मुक्ता, हे आणि ते मोठे मोठे सगळे आहेत. टॉयलेट कोणी बांधलं नाही पण दुकानदारांनी, नुसतं आणलं माल, जागा पण नाही, काय दोष द्यावा रस्त्याच्या सर्वांना, काय दोष द्यावा. पण अशा परिस्थितीमध्ये निर्णय केला आणि आमच्या बहिणीची अडचण दूर केली. आज मला सांगायला आनंद आहे की 14 ठिकाणी टॉयलेट बांधतोय, 14 ठिकाणी, महिलांना वेगळं, पुरुषांना वेगळं, आणि पुन्हा स्वच्छ, दुर्गंधी येणार नाही, ते बांधाने वापरायचं आपण निमित्तानं सर्वांना देणार आहोत. याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून जो प्रश्न पडला होता, आहे का जागा आहे का तिथे? हो किरण, या इकडे जागा आहे म्हणून, या इथे, या ते चेअर इकडं. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न आमच्या बहिणींना काय होता औशातल्या, तर पाण्याचा प्रश्न गंभीर होता. मी मुख्यमंत्री कार्यालयात काम करत होतो देवेंद्रजीचा PA म्हणून 5 वर्ष. त्यावेळेस तिथं सुनील आप्पा आहेत, पुन्हा आमचे सगळ्यात ज्येष्ठ वाजपेयी दादा आहेत, ही सगळी मंडळी देवेंद्रजीकडे आली, मी त्यांना भेटवलं आणि यांनी सांगितलं की साहेब 25 वर्षापासूनची आमची मागणी आहे, आम्हाला उजनीचं पाणी पाहिजे आणि या उजनीचं पाणी शिवाय औषधी ताण भागणार नाही, कारण तावरचं कमी पडतं पाणी, तावरला पाणी आहे पण ते कमी येतं आणि महिन्या महिन्याला एकदा नळाला पाणी येतं, टँकरला पाणी द्यावं लागतं. अशी अवस्था होती. अनेक बाप औषधामध्ये लेक द्यायला तयार नव्हते. ही अवस्था खरी आहे, कारण बाप कुठल्या लेकीची काळजी करतो. माझ्या लेकीला लगीन हळद निघायच्या पहिले घागर घेऊन पाण्याला जावं कोण्या बापाला वाटतंय, अशी अवस्था या ठिकाणी होती. म्हणून आपण एक अपवादात्मक निर्णय केला आणि देवेंद्र फडणवीस यांनी 45 कोटी रुपये औषधाला दिले. आज जे पाणी पिताय आपलं देवेंद्र फडणवीसने पाणी दिलेलं आहे. आज माखणीचं पाणी आहे, तुमच्या सगळ्यांच्या घरामध्ये जे पाणी आहे ते माखणीचं पाणी आहे. अनेक विषय आपण या निमित्तानं केले. आज तुम्ही बघताय औषधाचा काय पालट होतोय, संपूर्ण शहर स्वच्छ झालेलं आहे, संपूर्ण शहराचं अतिक्रमण हटलेलं आहे, शहर अतिक्रमण मुक्त झालेलं आहे. त्याचबरोबर रस्ते मोठे मोठे होत आहेत. तुम्ही बघताय भादा रस्ता कसा होतोय बघताय, तिसरा टप्पा जे औषधाचं नाक आहे तो पूर्ण कोंडलं गेलं होतं. कोणी बसस्टँडला उतरावं आणि गावात जावं म्हणलं तर लातूरून इथे यायला एवढा वेळ लागतो, तितकाच वेळ तिथे इथून घरी जायला लागतो, 600 मीटर जायला. अशी अवस्था या ठिकाणी होती. तिसऱ्या टप्प्याचं काम चालू केलेलं आहे आपण. आता रस्ता मोठा होतोय, हेही मला या निमित्तानं नमूद करायचं आहे. संपूर्ण औषधाचा कायापालट होतोय, संपूर्ण विकास होतोय, तालुक्याचा विकास होतोय, अनेक योजना आपण आणतोय. बस स्टँड बघा कसं होतं पहिलं, आता नवीन बस स्टँड बघितलं, ताईंनी सांगितलं आता एक अतिशय भव्य बस स्टँड, 7-8 कोटी रुपये खर्च करून आपण एक चांगलं बस स्टँड बांधतोय तुमच्या सोयीसाठी. याचबरोबर आता लातूरला जायला तुम्हाला टिपणला जायची गरज लागणार नाही. सिव्हिल हॉस्पिटलपासून वळलं की डायरेक्ट लातूरलाच नवीन रस्ता तयार करतोय आपण. तुम्ही चारचाकीमध्ये निघालात, टू व्हीलर तरी निघालात तुम्ही, महिला मंडळीकडे आले का आता आजकाल गटाच्या माध्यमातून सगळ्याकडे स्कूटी आहे, गाडी ऍक्टिव्हा आल्या, सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. बटन दाबलं की डायरेक्ट तिकडे कारंजा खडी केंद्रावरच आहे, तिकडे जायची गरजच नाही. नवीन रस्ता आपण करतोय. तुम्हाला जे जे सोयीचं आहे, तुम्हाला जे जे लागतंय, तुमच्या ज्या गरजा आहेत या सगळ्या करण्याचं काम हा भाऊ करतोय. म्हणून माझी विनंती आहे की या माझ्या बहिणीला यावेळेस मतदान द्यायचं आपल्याला जोरात. आता घड्याळाचं ताई बोलले मला, खरं म्हणजे मी आतापर्यंत कमळाला कमळ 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 म्हणलेला आहे, आता मला घड्याळ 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 म्हणावं लागेल. आणि काही ठिकाणी अडचण आहे मला माहिती आहे, पण हा खंबीर अडचण सुद्धा असणार, तुम्ही काय काळजी करू नका. आपले नेते खंबीर आहेत, वर देवेंद्र फडणवीस बसले, अजितदादा बसलेत, काय काळजी करू नका. आता इथं घड्याळवाले बी आहेत, कमळवाले बी आहेत, धनुष्यबाणवाले बी आहेत. घड्याळवाले काळजी करत नाही कमळाचं कसं करू, कमळाने काळजी करायची घड्याळाचं कसं करू म्हणून. घड्याळ आणि कमळ एकच झालेलं आहे, त्याच्यामुळे जास्त चिंता करायचं कारण नाही. आणि या उपरी काय प्रॉब्लेम आला, आपले वरिष्ठ नेते किरणप्पा बसलेले सोडवायला, काही काळजी करायचं अजिबात कारण नाही. मी आश्वस्त करतो सगळ्या घड्याळधारकाला आणि कमळाबाईंना सगळ्या की काही काळजी करू नका, आपले नेते खंबीर आहेत. आणि मला वाटतं वर जायची गरज पण नाही, मीच खंबीर आहे इथं, वर जायची गरज लागणार नाही. त्यामुळे उद्याच्या 7 तारखेला 7 मेला मतदान होणार आहे आणि एक क्रांती या निमित्तानं आपल्याला करायची आहे. मागच्या वेळेस 55,000ची लीड दिली, त्या ओमराजेंनी आपल्याला 55 रुपये पण नाही या मतदारसंघात दिले नाही. आता मात्र आपल्याला ताईंना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचं आहे. आपली कमिटमेंट आहे वरती 55,000पेक्षा एक तरी मत जास्त देईल अशी कमिटमेंट मी केलेली आहे आणि सगळं तुमच्या जीवावर केलेलं आहे. हे माझे भाऊ मागे बसलेत, बहिणी मागपुढे बसल्यात, या सगळ्यांच्याच आशीर्वादावर मला वाटतं की ही नौका आपण पूर्ण करूया, पार करूया. नक्कीच मला खात्री आहे की आपण घड्याळ या चिन्हावर, आता घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत. घड्याळाला मला माहित आहे रेकॉर्ड होणार आहे, पुन्हा प्रॉब्लेम होणार आहे, काही नाही अडचण, काही काळजी करू, पण तुम्हाला जाहीर सांगतो, घड्याळाला मत म्हणजे माननीय मोदीजीला मत आहे. आज मोदीजींनी संपूर्ण कायापालट केलेला आहे, देशाचा कायापालट केला आहे, गरिबी हटावचा नारा दिलेला आहे. मला सांगा, एक काळ होता गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी काय हटत नव्हती, भूकमरी काय जात नव्हती. अनेक ठिकाणी भुके लोक मरायचे, कुपोषण प्रकार महाराष्ट्रामध्ये घडायचे. मला आज सांगा, माझा दावा आहे, जाहीर चॅलेंज आहे, कुठल्याही गावामध्ये, कुठल्याही शहरामध्ये एक गरीब उपाशी मरतोय असं दाखवा. एक गरीब, एक कुटुंब दाखवा किंवा एक व्यक्ती दाखवा की जी उपाशी मरती आहे. आज माननीय मोदीजीच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरी धान्य आहे. जे काय धान्य आहे ते सगळं मोदीजी देत आहेत. आज या 130 कोटीच्या जनतेच्या देशामध्ये 80 कोटी जनतेला मोफत धान्य माननीय मोदीजी देत आहेत. आज आमच्या सगळ्या बहिणींना कोरोना काळामध्ये अकाउंटवर पैसे दिले. आज अनेक कुटुंब बँकेपासून वंचित होते, बँकच माहित नव्हती काय ते. 40 कोटी जनतेला बँकेशी जोडलं गेलं झिरो बजेटवर, 1 रुपया न घेता. 2 लाखाचा इन्शुरन्स आहे, डायरेक्ट पैसे तुमच्या अकाउंटला येतात. इतकी व्यवस्था माननीय मोदीजींनी केलेली आहे. गॅस मोफत दिलेला आहे सगळ्यांना, गॅस मोफत, टॉयलेट मोफत, प्रधानमंत्री आवास योजना घर आहे. बघा, मोदीजींनी ज्याला घर नाही त्याला घर दिलं, ज्यांना घर आहे पण टॉयलेट नाही त्याला टॉयलेट दिलं, ज्यांना घर घ्यायला पैसे नाही त्यांच्यासाठी आपण योजना आणली, 1 लाख रुपये त्याला घर प्लॉट घ्यायला देतोय, दीनदयाल योजना, ते एक घर देतोय आपण. अनेक योजना सांगता येतील, ज्याला लाईट नाही त्याला लाईट दिली. अनेक योजना या माध्यमातून माननीय मोदींनी दिल्या आणि मोदीजी आज गरिबाचे नेता झाले. बघा, व्हॅक्सिन आपण सगळ्यांनी घेतलेलं आहे. कोरोना काळामध्ये व्हॅक्सिन घेतल्यामुळे आपला देश तरला, अनेक संकट टळली. हे व्हॅक्सिन आपल्याला फुकट दिले गेले. 6,500 रुपये किंमत आहे व्हॅक्सिनची, तिन्ही व्हॅक्सिनची मिळेल. तर अमेरिकेसारख्या प्रगत देशांना सुद्धा त्यांच्या जनतेकडून पैसे घेतले व्हॅक्सिनला, एका व्हॅक्सिनला 1800 रुपये. पण आपल्या माननीय मोदीजींनी मात्र सगळ्यांनाच सरसकट मोफत व्हॅक्सिन दिले, 3-3 व्हॅक्सिन दिले गेले. खूप काही बोलण्यासारखं आहे, पण मी तुम्हाला एक सांगतो तुमचा भाऊ म्हणून की ज्या पद्धतीनं आज औषधाचा विकास होतोय, ज्या स्पीडनं औषधाचा विकास होतोय, त्या स्पीडला आणखीन धक्का द्यायचा असेल, आणखीन डबलमध्ये कन्वर्ट करायचा असेल तर मला एका उत्तम सहकार्याची आवश्यकता आहे, मला एका उत्तम जोडीदाराची आवश्यकता आहे. आज जर आपला खासदार असता या ठिकाणी तर याच औषधाच्या विकासाला आणखीन गती आली असती, पण हा खासदार पायात पाय घालणारा खासदार आला म्हणून विकासाला काही ठिकाणी खीळ बसते. म्हणून अर्चनाताई जर खासदार झाल्या तर औषधाच्या विकासाला आणखीन दुप्पट गती येईल, एवढं आश्वासन तुम्हाला मी देतो आणि ताईला विनंती करतो की आपण दोन शब्द.